प्रज्ञा शिक्षण संस्था नेरद्वारा संचालित किलबिल विद्यानिकेतन बालसंस्कार केंद्रामध्ये पार पडलेल्या स्नेहसंमेलनामध्ये पहिली ते पाचवी वर्गासाठी धावण्याची संगीत खुर्ची, लिंबू चमचा शर्यत, तीन पायाची शर्यत, वेशभूषा स्पर्धा अशा प्रकारे विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये पाहुण्यांच्या शुभ हस्ते शील्ड, कप, डब्बा, पाण्याची बॉटल या वस्तू बालकांना बक्षीस म्हणून देण्यात आल्या. यावेळी मंचावर बालसंस्कार केंद्राचे कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेंद्र चोपडे, प्रमुख पाहुणे एन यू धांदे, ज्योती चोपडे, अजय मोरे, गणेश राऊत, कल्पना बोंडे, रोशनी गिरोरकर व पॉवर ऑफ मीडियाचे नेर तालुकाध्यक्ष नवनाथ दरोई हे मंचावरती उपस्थित होते. पाहुण्यांच्या शुभ हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन, माल्यार्पण व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी किलबिल संस्कार केंद्रामध्ये अनेक विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता किलबिल शाळेतील शिक्षिका आरती देशमुख, तेजश्री चिरडे, सुषमा टेंबरे, भूमिका चिरडे, मेघा आडे, प्रिया उगवेकर, स्मिता दुधे, स्वाती येवतीकर, संगीता ठवकर, मीना कोडापे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन चंदा मिसळे, प्रास्ताविक धांदे तर पाहुण्यांचे आभार प्रिया उगवेकर यांनी मानले. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.